खानदेशात मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं पूजल्या जाणाऱ्या कानुबाई मातेचं विसर्जन आज पार पडले दरवर्षीप्रमाणे यंदाही रविवारी कानुबाई मातेची स्थापना विविध ठिकाणी करण्यात आली होती घराघरातून व गाव पातळीवर भक्तांनी मातेची विधिवत पूजा करून सोमवारी भक्तिमय वातावरणात मातेचं विसर्जन केले रविवारी सकाळपासूनच भाविक मातेचे मुखवटे घरी घेऊन जाण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी करत होते गावागावात ढोल ताशा भजन गोंधळ अशा सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण झाले होते सोमवारी सकाळपासूनच विसर्जन मिरवणुका सुरू झाल्या सात्विक वातावरणात पारंपरिक वेशभूषा फुगड्या वारी उखाणा घेत विसर्जनासाठी भक्त निघाले कानुबाई मातेचा जय जयकार करत मातेचं विसर्जन केले काणूबाई मातेचा हा उत्सव विशेषत शेतकरी महिला व पारंपरिक खानदेशी समाजातील लोकांमध्ये मोठ्या श्रद्धेनं साजरा केला जातो मातेची पूजा केल्यानं कुटुंबात सुख समृद्धी व आरोग्य लाभते अशी लोकांची श्रद्धा आहे